स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 88 आणि त्याचं विवरण. नाही काळ सानुकूल उठे नसतीच कळ, कळ लावूनी या जाती दुष्टा नाही त्याची क्षिती. कर्म ज्याचे तोची भोगी, वर्म जाणे तोची योगी. स्वामी सर्वासी अलिप्त, साक्षीभूत सर्वागुप्त. साध्य साधन कठीण, जै साधक दैवहीन. अंगीकारी देवजया, नव्हे कार्यभाग वाया. सर्व खेळ कल्पनेचा, देवरक्षिता भक्ताचा. लाभो भक्तीचा आनंद, श्री स्वामी स्वरूपानंद. भावार्थ असा, परमार्थच करण्याकरता काळ अनुकूल नाही. ज्ञानी अज्ञानी लोक येतात आणि संघर्ष निर्माण होईल अशी कळ लावून जातात. ही दुष्ट प्रवृत्तीच असते. पण आपल्या या उपद्व्यापाची खेद खंत त्या व्यक्तींना असत नाही. या विपरीत कर्माचं फळ त्या लोकांना भोगावं लागतंच. अशा लोकांशी आपण शांत राहावं. त्यांच्या विरोधाला तशाच पद्धतीनं उत्तर देऊ नये. स्वामी सर्वांपासून अलिप्तच राहत असत, साक्षीत्वानं वागत, साध्य साधन योग्य ठेवून शेवटपर्यंत जाणं हे कठीणच असतं. जे साधक दैवहीन असतात ते अपयशी ठरतात, पण ज्यांचा देवानं अंगीकार केला आहे त्यांचा कार्यभाग कधीही वाया जात नाही. यश अपयश हा सारा कल्पनेचाच खेळ आहे. देव भक्तांचं रक्षणच करतो. अशा देवाला आवडणाऱ्या भक्तीचा आनंद श्री स्वामी स्वरूपानंदांच्या सेवेत सदैव मिळो. या अभंगावरचं चिंतन असं, सदैव श्रवण मनन चिंतन करीत असावं, अंतरी शुद्ध ब्रह्मज्ञान प्राप्त करून घ्यावं आणि बाहेर निष्ठेचं भजन करीत असावं. हा सद्गुरूंनी सांगितलेला साधन मार्ग मामा अत्यंत निष्ठेनं पाळीत होते. पण यातही अनेक विघ्न येतच असत. परमार्थ साधना निर्विघ्नपणे करण्याकरता देश, काल आणि स्वभाव यांचीही अनुकूलता असावी लागते. जिथं साधू संतांनी पूर्वी वास्तव्य केलं आहे त्या ठिकाणी राहून साधना केल्यास मनाला धैर्य आणि उल्हास प्राप्त होतो.
काया वाचा मनाने उपासना करताना कालाची अनुकूलता असावी. आपला स्वभाव निग्रही, संयमी, सतत अंतर्मुख बनलेला असावा. यानं निर्विघ्नपणे साधना होत राहते. पण यात बाध यायला एवढंसही निमित्त पुरतं. काही जण संघर्ष करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी, उत्तम साधकाला त्रास देण्यासाठीच येतात. कळ लावणं, कलागती करून जाणं हाच त्यांचा उद्योग असतो. हा उद्योग काही जण अज्ञानानं करतात, तर काही जण ज्ञानी जाणते असूनही करीत असतात. त्यानं स्वास्थ्य बिघडतं. अशा लोकांशी खरं तर बोलू नये, वाद करू नये, हेच उत्तम. समर्थ रामदास मनाच्या श्लोकात सांगतात, जनी वाद वेवाद सोडून द्यावा. वितंडवाद, अतिवाद, शुष्कवाद, हीनवाद, दुष्टवाद असे वादाचे विशेषतः संतांना त्रास देणारे विविध वादविवादाचे प्रकार असतात. त्यानं फक्त दुःख आणि क्लेशच प्राप्त होतात. त्यापासून साधकानं सिद्धानंही अलिप्त असावं. वाईट हेतूनं दिलेल्या त्रासाची फळं दुष्टांना भोगावी लागतातच. आपण त्यास निमित्त होऊ नये. अलिप्तता हा मोठा गुण आहे. साक्षीत्वानं, शांतपणानंच सर्व गोष्टी पहाव्यात. हे साधणं कठीण आहे. जे साधक दैवहीन आहेत त्यांना तर हे जमणं अशक्यच आहे. पण ज्यांचा देवानं अंगीकार केला आहे त्याला हे जमेल. भक्त हा आचारशील, धर्मशील, पुण्यशील, अंतर्शुद्ध, विरक्त, समाधानी असेल तर भगवंत त्याचा प्रेमानं अंगीकार करतात. समर्थ त्यांचा उल्लेख ऐसे परमेश्वराचे जन या शब्दांनी करतात. देव त्यांचं संरक्षण सदैव करीत असतो. अशा भक्तांचा देवाला आनंद होतो आणि भक्ताला देवभक्तीचा आनंद होत असतो. अनन्य भक्तीत, अद्वैत भक्तीत देव आणि भक्त दोघांनाही आनंद प्राप्त होतो. निजानंदे नित्य तृप्त असणाऱ्या स्वामी स्वरूपानंदांची भक्ती करून मी तोच आनंद प्राप्त करून घेत आहे. तो सदैव मिळत राहो अशी प्रार्थना मामा सद्गुरुचरणी करीत आहेत. हे होतं अभंग क्रमांक 88, त्याचं विवरण. उद्याच्या भागात आपण अभंग क्रमांक 89 त्याचं विवरण ऐकूया.
जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.